नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर खूपच खुश असतो. तेव्हा सई विचारते, पप्पा आज तू खूपच खुश आहे, काय झालं? तेव्हा सागर म्हणतो, आज आदित्य दादाचा बड्डे आहे ना म्हणून. तेव्हा सई बोलते, आदित्य दादाचा बड्डे? तेव्हा सागर म्हणतो, तू ओळखते त्याला? तेव्हा ती बोलते, हो, मुक्ताईने मला त्याबद्दल सांगितलं होतं, पण मी त्याला कधी बघितलं नाही, कसा आहे तो? तेव्हा सागर म्हणतो, एकदम माझ्यासारखा, एकदम माझ्यापेक्षा क्यूट आहे दिसायला, माझ्यासारखेच केस आहे. तेव्हा सई बोलते, त्याने मला बघितलं आहे का कधी? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो, लहानपणी तो इथेच राहायचा. तेव्हा सई म्हणते, मग आता का नाही राहत? मी तर सावनी मामाकडे राहत होते, तिथे तर तो मला कधीच दिसला नाही. तेव्हा सागर म्हणतो, त्यावेळेस तो हॉस्टेलमध्ये राहत होता, पण आता सावनीकडे राहतोय, जशी तू माझ्याकडे राहते तसा. तेव्हा सई बोलते, पण मी पण इकडे आले ना राहायला, मग तो का येत नाही? तेव्हा सागर म्हणतो, नाही, तो आपल्याकडे नाही येऊ शकत. तेव्हा आता सई म्हणते, पण त्याने मला कधी बघितलं आहे पप्पा? तेव्हा सईला आता सागर सांगू लागतो, तू जेव्हा झालती ना, ज्यावेळेस तू पहिल्यांदा घरात आली ना, त्यावेळेस आदित्यने तुझ्यासाठी मस्त असं ग्रेटिंग कार्ड बनवलं होतं. तेव्हा सई म्हणते, हो का, मग मी पण आज आदित्य दादासाठी मस्त ग्रेटिंग कार्ड बनवते. तेव्हा सागर म्हणतो, हो ठीक आहे, मी तुला बड्डेला घेऊन जाईन. त्यानंतर इथे इंद्रा आता आदित्यसाठी गाजरचा हलवा बनवत असते. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, मम्मी मला ना त्या तिजोरीच्या चाव्या हव्या होत्या. इंद्रा विचारते, कशाला गं, कशाला पाहिजे तुला? तेव्हा मुक्ता म्हणते, ते ना माझी डायमंडची रिंग होती, त्यात मी सर्व दागिने ठेवायला दिलते ना त्यात, म्हणून हवी होती. तेव्हा आता इंद्रा म्हणते, ते बघ देवाऱ्यात आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, चाव्या देवाऱ्यात ठेवता का? तेव्हा इंद्रा म्हणते, ज्याने दिलं ना त्याच्याचकडे रक्षण करण्याची जबाबदारी असते. मग आता इंद्रा मुक्ताला तिजोरीच्या चाव्या देते. तेव्हा आता मुक्ता इंद्राच्या रूममध्ये जाऊन त्या बॉक्समधले सर्व दागिने काढते. तेव्हा ती मनाशी म्हणत असते, आईने माझ्या संसाराला सुरुवात करण्यासाठी हे दागिने मला दिले होते, पण काय करणार, आज स्वातीताईंचा संसार महत्त्वाचा आहे. असे म्हणून आता मुक्ताने ते सर्व दागिने एका पिशवीत घातलेले असतात आणि हे दागिने गहाण ठेवून स्वातीताईंचा प्रॉब्लेम नक्की सुटेल. तर आता मुक्ता निघालेली असते. तर सई मस्त ग्रीटिंग कार्ड बनवताना मुक्ता तिला म्हणते, वाव, सई माऊने खूपच छान बनवलं आहे. तेव्हा सई बोलते, आज आदित्य दादाचा बड्डे आहे ना. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे वा, खूपच छान. तर आता मुक्ता लगेच इंद्राकडे तिजोरीच्या चाव्या देते. तेव्हा इंद्रा म्हणते, एक दिवस असाच जुडगा तुझ्या हातात देईल, पण जेव्हा तू कमवशील तेव्हा. मग मी पण माझ्या सासूकडून अशाच हातात घेतल्या होत्या. तेव्हा आता लगेच मुक्ता निघालेली असते. मग सई सागरला खुणावते, अरे पप्पा, मुक्ताईला पण बड्डेला घेऊन जाऊया ना. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे. मग सागर लगेच मुक्ताला म्हणतो, थांबा, आज क्लिनिकला जाऊ नका, आपल्याला ना आदित्यच्या बड्डे पार्टीला जायचं आहे. तेव्हा आता मात्र मुक्ताला लगेच धक्का बसतो. तेव्हा इंद्रा म्हणते, हो अगं सुनबाई, जा ना तू सई आणि सागर बरोबर, मस्त कुटुंब तयार होईल तुमचं. मी आणि सागरचे पप्पा गेलो असतो, पण आम्हाला साखरपुड्याला जायचं आहे ना, मग तुम्ही तिघे मिळून जा. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, पण लगेच निघायचं आहे का? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो लगेच निघायचं आहे.
तेव्हा इंदिरा बोलते, मी सईची तयारी करते सुनबाई, तू तुझं आवर. आता मात्र मुक्ता मनाशीच म्हणत असते, स्वातीताईंना फोन करून मला सगळं कळवावं लागेल, नाहीतर उशीर होणार आहे, नाहीतर ते दोघेही माझी वाट बघत बसतील, असे आता मुक्ता मनाशीच विचार करत असते. तेव्हा सागर इथे मुक्ताकडे बघत असतो. त्यानंतर इकडे हर्षवर्धन आणि सावनीने आदित्यला पार्टीच्या ठिकाणी आणलेलं असतं. तेव्हा हर्षवर्धन म्हणत असतो, हे बघ अजून तरी काही तयारी व्हायची, कसं वाटलं तुला? तेव्हा आदित्य म्हणतो, खूप छान, आजचा माझा बड्डे खूप छान होणार आहे. तेव्हा सावनी म्हणते, आजचा नाही, इथून पुढचे सगळेच तुझे बड्डे खूप छान होणार आहे. आदित्य सावनीला म्हणतो, मम्मा माझ्या या बड्डेला ना मी आज स्पेशल गेस्टला बोलवलं आहे. तेव्हा सावनी मुद्दामहून हर्षकडे बघत म्हणते, कोण आहे तुझा तो स्पेशल गेस्ट, आम्हाला तरी कळू दे, तुझा कोणी नवीन फ्रेंड आहे का? तेव्हा आदित्य म्हणतो, नाही फ्रेंड नाही. तेव्हा मग सावनी बोलते, आमच्या कोणी ओळखीतला आहे का? तेव्हा आता आदित्य म्हणतो, मम्मा तुझ्यासाठी सरप्राईज आहे, नंतर सगळं काही कळेल तुला. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, आणि मी पण तुझ्यासाठी खूप मोठं असं सरप्राईज देणार आहे या बड्डेला, जे तू कधीही विसरू शकत नाही. तेव्हा आता आदित्यही खेळायला गेलेला असतो. मग आता सावनी लगेच हर्षला म्हणते, आदित्यचा हा स्पेशल गेस्ट कोण आहे तुला माहिती आहे का? तेव्हा हर्षवर्धन बोलतो, नाही माहिती नाही, पण अंदाज नक्की खरा ठरेल माझा. तेव्हा सावनी म्हणते, तुझा अंदाज तर खराच ठरणार आहे. आता बघ मी माझ्या टार्गेटजवळ एक एक पाऊल पुढे चालले. सागरच्या सगळ्या चांगल्या आठवणी मी आदित्यच्या मनातून पुसून टाकल्यात आणि आता फक्त उरलाय तिरस्कार. आणि आता पार्टीत तर खूपच मज्जा येणार आहे. त्यानंतर इथे मुक्ताने आता स्वातीला फोन करून कळवलेले असते की मला यायला जरा उशीर होणार आहे, पण सगळी पैशाची व्यवस्था झालेली आहे. तेव्हा स्वाती म्हणते, तू भाईला यातलं काही सांगितलं नाही ना? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, मी कुणालाही काहीही सांगितलं नाही. तेव्हा स्वाती म्हणते, मग तू एवढी पैशाची व्यवस्था केलीस कुठून? तेव्हा मुक्ता म्हणते, मी तुम्हाला रात्री भेटल्यानंतर सगळं काही सांगेन. मग त्यानंतर इथे सागर, सई आणि मुक्ता तिघेही पार्टीला आलेले असतात. तर हर्षवर्धन आणि सावनी लगेच त्या तिघांकडे बघून हसत असतात. आता आदित्य लगेच सईला म्हणतो, ते बघ हा आहे तुझा दादा, असे आता सागर त्याच्याकडे बोट करून सईला दाखवत असतो. तेव्हा सई म्हणते, वाव मस्त आहे हा आदित्य दादा. मग आता लगेच सई धावत पळत आदित्यकडे जाते. तर आदित्य त्याच्या फ्रेंडला हर्षवर्धनने आणलेले सर्व गिफ्ट दाखवत असतो. तेव्हा आता सई येते आणि म्हणते, हॅपी बर्थडे आदित्य दादा. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, सई तू? तेव्हा सई म्हणते, हो आपण फोनवरती बोललो होतो ना, धर मी तुझ्यासाठी मस्त गिफ्ट बनवलंय. आता सई ते ग्रेटिंग कार्ड आदित्यच्या हातात देते. तेव्हा आदित्य बघतो आणि म्हणतो, वाव मस्त बनवलंय. तेव्हा सई म्हणते, हो मी माझ्या हाताने बनवलं. असे म्हणत आता सई लगेच आदित्यची पप्पी घेते. आता मात्र आदित्यला खूप राग येतो. तेव्हा आदित्य म्हणतो, हे बघ सई, अशा पप्प्या घेत जाऊ नको, आता मी मोठा झालोय, मला आवडत नाही आहे, सांगून ठेवतो शेवटचं.
तेव्हा आता तो लगेच त्याच्या फ्रेंडला घेऊन बाजूला जातो. तरी ते सागर खूपच प्रेमाने आदित्यकडे बघत असतो. तेव्हा हर्षवर्धन आणि सावनी आदित्यजवळ येतात आणि म्हणतात, अरे बापरे, ज्या माणसांना आमच्या घरात येण्याची परवानगी पण नव्हती, ज्यांना इथून धक्के मारून बाहेर काढलं ते पण आलेत पार्टीला. पण सागर मात्र त्यांच्याकडे लक्ष न देता तसाच आदित्यकडे पुढे जात राहतो. तेव्हा मुक्ता पुढे येते आणि म्हणते, तुमच्या घरात कम्युनिकेशनमध्ये गॅप आहे का? एक जण फोनवरती बड्डेसाठी बोलावते आणि दुसरं धक्के मारून बाहेर काढते, काय प्रकार आहे हा? तेव्हा सावनी म्हणते, अरे वा, आलीस मुक्ता तू. एक गोष्ट ना आम्ही लक्षात घेतली, तुला ना जिथे जायचं नसतं, जिथे तुला बोलावलंही नाही तिथे तुला जायला खूप आवडतं आणि जे तुझंही नाही आहे ते तर खूपच आवडतं. तुझीही मुलं नाही आहे आणि तुला या पार्टीला बोलावलं नाही, फक्त आम्ही सागरला बोलावलं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, मला सागर आणि सईने आग्रह केला म्हणून मी आले. तेव्हा सावनी म्हणते, त्यांनी लाख आग्रह केला असेल पण तुला कळत नाही का कुठे जावं कुठे नाही जावं? त्याला तुझा खूप तिरस्कार आहे, त्याला तुझा खूप राग येतो, कारण त्याच्या आईची जागा तू घेतली. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, तुमची जागा कोणी हिसकावून घेतली नाही आहे, तुम्ही तुमची जागा सोडून गेला होता. तेव्हा सावनी म्हणते, हो का, मग संगीत खुर्चीचा खेळ होता का? मी जागा सोडली आणि रिकामी जागा तू भरवली. तेव्हा मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही? आता सावनी मुक्ताला म्हणते, मुक्ता तुला काही लाज वाटत नाही का? मी तुला सईच्या मनात माझी जागा निर्माण करण्यासाठी मध्ये आणलं होतं आणि तू काय केलं, तुझी जागा निर्माण केली आणि सईला माझ्यापासून हिसकावलं आणि आताही तेच करते. सागरबरोबर त्या दिवशी चिंबोरीचं कालवण घेऊन आदित्यकडे आली होती आणि आजही बड्डेत आली. म्हणजे सागरला आदित्यला मिळून नाही द्यायचं, तुला आदित्य हवाय ना म्हणून तू असं करते ना. इनफॅक्ट तू तर प्लॅन पण सुरू केली असते. तेव्हा मुक्ता बोलते, हे काय बोलताय तुम्ही, असं विचार तुम्ही करूच कसा शकता? तेव्हा सावनी म्हणते, मला माहिती आहे ना सईला सागरकडे कधीच जायचं नव्हतं, पण तू तिला तिच्या बाजूने म्हणजे तुझ्या बाजूने वळवलं आणि मग सागरकडे ऑप्शनच राहिलं नाही, तुझ्याबरोबर लग्न करावंच लागलं सईसाठी त्याला, हो की नाही? तसंच आता आदित्यसाठी तू तेच करते, पण आता सई नाही आहे, माझा आदित्य आहे आणि त्याला तुझा खूप राग येतो, तो कधीही तुझ्याकडे येणार नाही. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघा, लहान मुले ना प्रेमाची आणि मायेची भुकेली असतात. तुम्ही जर आईची जागा भरून काढली असती आणि प्रेम दिलं असतं तर सई माझ्याकडे कधीच आली नसती. बरोबर बोलते ना मी? आता मात्र हर्षवर्धन तिथून निघून जातो. आता तो सागरकडे आलेला असतो. मग आता हर्षवर्धन सागरला बोलतो, ज्यांच्या मनात चोर असतात ना ते असे चोरून बघतात. तेव्हा सागर म्हणतो, हो आहे मी चोर. त्यानंतर इथे सावनी मुक्ताला म्हणत असते, तू ना अशी सहजी तुझे प्लॅन बंद करणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, प्लीज तुम्ही ना तुमच्या मुलांना वेळ दिला असता तर आज ही वेळ आलीच नसते. त्यामुळे आज तरी निदान आदित्यचा बड्डे आहे, त्याला वेळ द्या, जा तिकडे, असे म्हणून आता मुक्ता सावनीला तिकडे पाठवून देते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सागर मुक्ता आता आदित्यला भेटवस्तू देतात. आता मात्र आदित्य जोरात ते गिफ्ट फेकून देतो आणि म्हणतो, जोपर्यंत ही बाई इथून जात नाही ना, म्हणजे मुक्ता, तोपर्यंत मी केक कापणार नाही. आता मात्र सावनी लगेच म्हणते, सागर, मुक्ताला इथून बाहेर पाठवून दे. आता सई आणि सागर आदित्यजवळ उभे असतात, तर मुक्ता निघालेली असते. तेव्हा सावनी म्हणते, जे माझं होतं ना ते माझ्याकडेच आलं. तेव्हा मुक्ता तिला बोलते, वरबाडून घेण्यात आणि प्रेमाने मिळवण्यात फरक असतो. तुम्ही फक्त म्हणायला सईची आई आहात, पण मी सध्या सईची आई म्हणून मिरवते. आता मात्र सावनी गप्प बसलेली असते. त्यामुळे मग मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.